सर तुम्हाला सांगतो, या वर्षी दीड वर्षात मी महाराष्ट्रातले जेवढे पंचायत समितीचे मेंबर आहे, जेवढे जिल्हा परिषदचे मेंबर आहे, सभापती, अध्यक्ष, सगळ्याचे ट्रेनिंग घेतले यशदाला. मी ग्रामपंचायत सदस्य, ट्रेनिंग कोणाचं घेतलं? सगळ्या महाराष्ट्रात कॉलेजमध्ये बोलवतात, विद्यापीठात बोलवतात. मागच्या वर्षी आमच्या मराठवाडा विद्यापीठाने मला जीवनगौरव पुरस्कार दिल्यामुळं आणखीन लोकांना माहीत झालं, आणखीन कॉलेजात माहीत झालं. खूप कॉलेज बोलायला लागले, कॉलेजचे पोरं, प्राचार्य. आणि जे नवीन पोरं शिकते, M P S C, U P S सीचे अधिकारी होते, यांना शासनामार्फत ट्रेनिंग असतं, तर माझ्या गावाला एक दिवस दोन दिवस असतंच, आणि पुण्याला पण त्यांना ठेवते, तेव्हा मला पण बोलवतच. कधी कधी मला आश्चर्य वाटतं माझ्या जीवनात M P S C, U P S C झालेले पोरं, तहसीलदार, कलेक्टर, त्यांना मला शिकवावं लागतं. अर्थात ते शिकवणं नाही, मी काय अनु काम केलं, कसा अनुभव केला, काय झालं जीवनात, काय आलं, कोणतं करायला पाहिजे, याच्यासाठी ती एक चर्चा असते. ते बिचारे ऐकून घेते, हा त्यांचा मोठेपणा आहे, नाही तर आपण त्यांना शिकवायच्या लायकीचे नाही.